नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Yuvraj Kokare, director Resonance I S Pune. दोन हजार सव्वीससाठी प्रिपरेशन करणारे विद्यार्थी यांच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. नुकतंच आयोगाने दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी शेड्यूल जाहीर केलेलं आहे. एकदम डिटेल शेड्यूल शेड्यूल आहे, प्रत्येक आस्पेक्ट कव्हर केलेला आहे. इवन the sense तुम्हाला रिझल्टचा दिवस कोणता असणार आहे त्या गोष्टी इतक्यापर्यंत त्यांनी डिटेलमध्ये दिलेलं आहे. बऱ्याच साऱ्या मुलांना शंका असतात की आयोग पोस्ट काढेल की नाही, कोणत्या महिन्यात एक्झाम असेल, कोणत्या वर्षी यावर्षी एक्झाम येतील की नाही, या सर्व डाऊट्स आयोगाने हे सर्व तुम्हाला जे काही तुमचे डाऊट्स आहेत, तुमचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर आता आयोगाने करेक्ट तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. शेड्यूल त्यांनी पूर्ण डिटेलमध्ये पाठवलेलं आहे. मग आता या शेड्यूलला फॉलो करून तुम्ही तुमचा प्लॅन आखू शकता. तुमचं जे टार्गेट आहे, तुम्हाला जे टार्गेट अचीव करायचं आहे, तुम्हाला फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये जे काही अचीव करायचं आहे ते तुम्ही आत्तापासून करू शकता. तुमच्यासमोर गोल सेट केलेले आहेत, आता त्या गोलच्या नुसार तुम्हाला चालायचं आहे. तुम्हाला ते गोल अचीव करण्यासाठी दिवस रात्र पळायचं आहे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे, तुमचा जो काही फुलप्रूफ प्लान प्लान आहे का, मग त्या संदर्भात मी आज बोलणार आहे. म्हणजे तुमच्या अभ्यासामध्ये, तुमच्या प्रिपरेशनमध्ये मला काही गोष्टी ॲड करायच्या आहेत की तुमची प्रिपरेशन कधी, केव्हा आणि कुठून सुरू झाली पाहिजे, या सर्व गोष्टीवर मी आज बोलणार आहे. तर फॉरेस्ट सर्व्हिस संदर्भात जे मार्गदर्शन आहे ते रेझोनन्स I S दोन हजार अठरापासून करतेच आहे. बरेच सारे विद्यार्थी फॉरेस्टमधले आर एफ ओ असतील, ए सी एफ असतील, ते आपले विद्यार्थी आहेत, त्यांना आपण घडवलेलं आहे. त्याच्यामुळं काय आहे, तुम्ही ही जी काही प्रिपरेशन आहे दोन हजार सव्वीसची जी प्रिपरेशन आहे ती रेझोनन्स I एसच्या माध्यमातून सुरू करू शकता. तुम्ही ते रेझोनन्स I एसचा पार्ट होऊ शकता. आता दोन हजार सव्वीसमध्ये जी काही प्रिलिम होणार आहे ती प्रिलिम कधी आहे याची डेट मी तुम्हाला आता सांगतो. आता लक्षात घ्या, सव्वीस मे दोन हजार सव एकतीस मे दोन हजार सव्वीस रोजी काय आहे तुमची प्रिलिम आहे. प्रिलिम कधी आहे? एकतीस मे दोन हजार सव्वीस रोजी तुमची प्रिलिम आहे. आता मित्रांनो हे लक्षात ठेवलं पाहिजे, ही जी प्रिलिम आहे ही प्रिलिम तुमची राज्यसेवेअंतर्गत होते. राज्यसेवेची जी प्रिलिम्स आहे ती तुमचीच प्रिलिम आहे. वनसेवेची बी प्रिलिम तीच आहे. वनसेवा आहे है ना, ॲग्रिकल्चर आहे, इंजिनिअरिंग आहे, यांची जी काही गॅझेटेड पोस्ट आहेत, ज्या काही राजपत्रित पोस्ट आहेत, त्या सर्वांची प्रिलिम एकच आहे. या सर्वांची प्रिलिम एकच आहे. जवी सव्वीसमध्ये प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांना हे माहिती नसेल, त्याच्यामुळे काय आहे, सर्वांची प्रिलिम एकच होते है ना. ती कोणती आहे? ती राज्यसेवेची जी प्रिलिम म्हणतो आपण त्याला मोठ्या मोठ्या पद्धतीने, म्हणजे राजपत्रित जी प्रिलिम आहे ती सर्वांची प्रिलिम आहे. मग ही प्रिलिम कधी आहे? एकतीस मे दोन हजार सव्वीसमध्ये. म्हणजे तुम्हाला इथून किती आहे, तुम्हाला इथून सात महिने आहेत प्रिपरेशन करण्यासाठी, तुम्हाला सात महिने आहेत. सात महिन्याचा काळ सफिशियंट आहे. या काळामध्ये तुम्ही काय करू शकता, तुमचे जे काही सब्जेक्ट्स आहेत त्या सब्जेक्टवर तुम्ही कमांड घेऊ शकता.
आणि काय आहे, तुमची प्रिलिम सिक्योर करू शकता. प्रिलिम सिक्योर होते इथं सात महिन्यामध्ये. ताकदीने अभ्यास करण्याची गरज आहे. जे तुमचे बेसिक आहे, जे तुमचं फाउंडेशन आहे, ते फाउंडेशन तुमचं क्लिअर करणं गरजेचं आहे. हे जे फाउंडेशन आज तुम्ही क्लिअर केलं सात महिन्यामध्ये, सात महिन्याचा काळ खूप काळ काळ आहे. आता ह्या सात महिन्यामध्ये फक्त प्रिलिमच करायचं का? नाही. याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला प्रिलिम प्लस तुम्हाला मेन्स पण करावं लागेल, है ना. मेन्सचा काही पोर्शन तुम्हाला कव्हर झाला पाहिजे. मेन्सचा जर काही पोर्शन कव्हर झाला नाही तर मग नंतर काय आहे, नंतर जे पाच महिने उरतात त्या पाच महिन्यामध्ये ह्या जर गोष्टी कव्हर होतील असं नाही आहे. मग त्यासाठी काय केलं पाहिजे, तुम्ही आतापासूनच मेन्सचा काही पोर्शन म्हणजे काय आहे, जे टायमाचं डिवायडेशन आहे ते साठ चाळीस या रेशोनी जर केलं तरी चालेल. आणि ही जी काही प्रिलिम आहे, ही जी सात महिन्यानंतर होणार आहे, यासाठी कमीत कमी तुम्ही किती आहे, सात ते आठ तास काही आताच्या सुरुवातीच्या काळाला अभ्यास केला पाहिजे आणि नंतर ते दहा ते बारा तासापर्यंत पोहोचला पाहिजे. या हा जो टाईम आहे, या टायमामध्ये इतका जो टाईम पिरियड आहे, इतका टाईम पिरियड जर तुम्ही इन्व्हेस्ट केला तर तुमची प्रिलिम्स प्लस तुमचा काही जो मेन्सचा पोर्शन आहे तो मेन्सचा पोर्शन पण कव्हर होतो. तुम्ही आता मेन्सचे क्लासेस केले पाहिजे, है ना. मेन्सचे का जे काही क्लासेस आहेत ते क्लासेस आत्ताच केले पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. कारण मेन्सचा एक एक Optional हा खूप लेंदी असतो, त्याला कव्हर करायला टाईम लागतो, चार चार पाच पाच महिने लागतात. मग त्याच्यामुळे काय आहे, एक Optional आता केला आणि एक Optional नंतर केला तरी चालतो, पण आता एक Optional केला पाहिजे तर ते तुम्हाला ते आता करावं लागेल. मग प्रिलिममध्ये तुम्हाला हे लक्षात घेतलं पाहिजे. आता ही जी काही प्रिलिम आहे या प्रिलिममध्ये तुम्हाला काय आहे, कशा पद्धतीने या प्रिलिमला डील केलं पाहिजे हे बघितलं पाहिजे. आता प्रिलिमचा जर विचार केला तर प्रिलिममध्ये तुम्हाला दोन पेपर आहेत, एक आहे जी एस आणि दुसरा आहे सी सॅट. हा जो जी एस आहे हा दोनशे मार्काचा आहे आणि हा सी सॅट पण दोनशे मार्काचा आहे. याच्यामध्ये शंभर क्वेश्चन आहेत, याच्यामध्ये ऐंशी क्वेश्चन आहेत, है ना. याच्यामध्ये शंभर क्वेश्चन आहेत, याच्यामध्ये ऐंशी क्वेश्चन आहेत. आणि हा जो काही सी सॅट आहे हा क्वालिफाईंग आहे. कसा आहे, हा क्वालिफाईंग आहे, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. हा ऐंशी क्वालिफाईंग आहे. तुमचे जे मार्क्स आहेत, तुमचं जो मेरिट आहे ते मेरिट कशावर ठरणार आहे, हा जी एसच्या याच्यावर तुमचं मेरिट ठरणार आहे, हे लक्षात ठेवा. मेरिट तुमचं या जी एसच्या बेसिसवर ठरणार आहे. आता हा जो काही प्लान तुम्हाला देणार आहे हा एक फुल प्रूफ प्लॅन असणार आहे. तुम्ही याला फॉलो केल्यानंतर तुमची प्रिलिम सहज निघेल अशी अपेक्षा मी पकडतो, लक्षात ठेवा. आता तुमचं पहिले फाउंडेशन क्लिअर असलं पाहिजे. फाउंडेशन म्हणजे काय आहे, तुम्हाला या जी एसमध्ये काही सब्जेक्ट आहेत, जॉग्राफी आहे, पॉलिटी आहे, इकॉनॉमी आहे, है ना, हिस्ट्री आहे, सायन्स आहे, इन्व्हायरमेंट आहे आणि करंट आहे.
हे सब्जेक्ट त्याच्यामध्ये आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, हे सात सब्जेक्ट त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या प्रिलिमच्या एक्झाममध्ये हे सात सब्जेक्ट आहेत. जर हे जे फाउंडेशन तुमचं, याचं फाउंडेशन जर तुमचं क्लिअर असेल, क्लिअर आहे, क्लिअर करायचं पण आहे, हा जो तुमचा स्टॅटिक जी एस आहे हा तुम्ही या तीन महिन्यामध्ये कव्हर केला पाहिजे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंत. जानेवारीपर्यंत तुम्ही काय केलं पाहिजे, हे जे विषय आहेत याचं फाउंडेशन जे आहे हे फाउंडेशन तुमचं क्लिअर पाहिजे. याच्यावर तुमचं काय आहे, तुमचा होल्ड असला पाहिजे. होल्ड असल्यानंतरच तुम्ही काही गोष्टी वर्कआउट करू शकता. आता ह्याच्यावर जर होल्ड असेल या तीन महिन्यामध्ये त्याच्यावर होल्ड घ्या. होल्ड घेतल्यानंतर तुम्हाला एक Strategy सांगतो की कशा पद्धतीने प्रिलिम काढावं लागेल. याच्यामधले काही सब्जेक्ट आहेत की जे स्टॅटिक सब्जेक्ट म्हणतो आपण त्याला, जे कधी न बदलणार आहे, त्याच्यामध्ये सहज आपण पंधरापैकी चौदा मार्क्स घेऊ शकतो, असे सब्जेक्ट आपल्याला तिथं पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये जॉग्राफी एक आहे, दुसरा पॉलिटी आहे, तिसरा इकॉनॉमी आहे आणि चौथा सायन्स आहे. आता जर बघितलं याचे पंधरा क्वेश्चन आहेत, याचे पंधरा क्वेश्चन आहेत, याचे पंधरा क्वेश्चन आहेत, याचे वीस क्वेश्चन आहेत. एकूण क्वेश्चन किती झाले, सिक्स्टी फाईव्ह क्वेश्चन आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि सिक्स्टी फाईव्ह क्वेश्चन जे आहेत हे सफिशियंट आहे तुमचा रिझल्ट येण्यासाठी. तुमचा रिझल्ट ह्या सिक्स्टी फाईव्ह क्वेश्चनवर येऊन जातो मित्रांनो. पण याच्यासाठी काय करावं लागेल, याच्यासाठी काय करावं लागेल, हे जे विषय आहेत या विषय इतक्या ताकदीने करा, इतके ताकदीने करा की त्याच्यामध्ये तुम्हाला तेरा क्वेश्चन करेक्ट येणं अपेक्षित नाही, चौदाची चौदाच क्वेश्चन आलं, पंधरापैकी चौदा क्वेश्चन करेक्ट आले पाहिजे. चौदा क्वेश्चन जर करेक्ट आले इतक्या ताकदीची, म्हणजे त्यांनी किती क्वेश्चन कठीण टाकला, किती ताकदीचा क्वेश्चन बनवला आणि किती घुमून फिरून क्वेश्चन विचारला तरी तुम्हाला टॅकल झाला पाहिजे. इतक्या लेवलची प्रिपरेशन तुम्हाला या चार विषयाची लागेल, है ना. जर केले तर तुम्हाला सिक्स्टी फाय क्वेश्चन येतील. सिक्स्टी फाय क्वेश्चन आले म्हटल्यावर तुमचा रिझल्ट आलेला आहे. ठीक आहे. या चार विषयाला या चार विषयाला तुमचे कोर चार विषय बनवून घ्या आणि त्याच्यानंतर राहिलेले कोणते क्वेश्चन विषय आहेत त्याच्यामध्ये हिस्ट्री आहे, एन्व्हायरमेंट आणि करंट आहे. याला पंधरा क्वेश्चन आहेत, याला पंधरा क्वेश्चन आहेत, याला पाच क्वेश्चन आहेत, है ना. मग हे जे काही पस्तीस क्वेश्चन आहेत, हे जे पस्तीस क्वेश्चन आहेत या पस्तीस क्वेश्चनमध्ये तुम्हाला काही ना काही क्वेश्चन येतातच. करंटचे काय आहे, पंधरापैकी सात क्वेश्चन करेक्ट येतील. हे एन्व्हायरमेंटचे पाचपैकी तीन चार क्वेश्चन करेक्ट येतील. हे पंधरा हिस्ट्रीचे जे पंधरा आहेत त्याच्यापैकी सात आठ क्वेश्चन करेक्ट येतील. मग हे ॲडिशन त्याच्यामध्ये या पासष्टमध्ये ॲडिशन होऊन जातात. मग काय आहे, मग तुम्हाला जर या प्रिलिमवर होल्ड घ्यायचा असेल तर तुम्ही काही सब्जेक्ट, सर्टन सब्जेक्ट जे पहिले सब्जेक्ट आहे त्याच्यावर क कमांड घेतली पाहिजे. सोबतच तुम्हाला पी वाय क्यूवर काम करावं लागेल. हे जे विषय आहेत हे विषय तुम्ही P Y Q with subject, तुमची प्रिपरेशन झाली, बेसिक फाउंडेशन क्लिअर झालं, त्याच्यानंतर काय करायचं, P Y Q plus subject, P Y Q plus subject, P Y Q पहिले घ्यायचे मग सब्जेक्ट वाचायचा, पी वाय क्यू पहिले घ्यायचा सब्जेक्ट वाचायचा. मित्रांनो तुम्हाला हंड्रेड पर्सेंट शुअर एक पद्धत एक सांगतो की काय आहे, जर तुमचे पी वाय क्यू पाठ केले तर तुमचं समजा एक्झाम्पल पॉलिटी आहे, पॉलिटीमध्ये प्रस्तावना आहे, है ना, प्रिएम्बल म्हणतो आपण. जर तुम्ही पी पी वाय क्यू पाठ केले, फक्त पी वाय क्यू पाठ केले, एम सी म्हणजे जे काही मल्टी चॉईस क्वेश्चन आहे ते पाठ केले तर तुमचं प्रिएम्बल पाठ होऊन जातं आहे. तुम्ही जर फंडामेंटलचे क्वेश्चन पाठ केले तर तुमचं फंडामेंटल राईट पाठ होऊन जातं. तुम्ही जर डी पी एस पीचे क्वेश्चन पाठ केले तर तुमचं D P D P S P पाठ होऊन जातं. म्हणजे काय आहे, ज्यामध्ये पुस्तकामध्ये गोष्टी नाही त्याच्या पलीकडल्या गोष्टी पण तुम्हाला क्वेश्चनच्या माध्यमातून समजतात, म्हणजे त्याच्यापेक्षा डेप्थ तुम्हाला क्वेश्चनच्या माध्यमातून समजते, इतकं ताकदीचं होऊन जातं. मग त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, हे जे विषय आहेत या चार विषयावर तुम्हाला कमांड घ्यावं लागेल. आता दुसरं राहतं, हे विषय झाल्यानंतर तुम्हाला इंटेन्सिव्ह जे काही प्रिपरेशन लागते, इंटेन्सिव्ह प्रॅक्टिस करावं लागेल. आता इंटेन्सिव्ह प्रॅक्टिस करताना तुम्ही काय केलं पाहिजे, तर प्रिलिम्समध्ये तुम्हाला एक आहे, तर तुम्हाला पहिले तर टेस्ट ज्या आहेत, फुल लेंथ ज्या टेस्ट आहेत, फुल लेंथ टेस्ट सॉल्व्ह केल्या पाहिजे एक. दुसरं काय आहे, मागील वर्षाचे जे पी वाय क्यू आहेत है ना, हे पाठ असले पाहिजे, हे पाठच असले पाहिजे, कारण वारंवार बरेच सारे जे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन सिमिलर क्वेश्चनचे टाईप क्वेश्चन बनवतो किंवा त्याच्यातच बरेच सारे स्टेटमेंट त्याच्यामध्ये क्वेश्चनमध्ये असतात, मग पाठच असले पाहिजे. तिसरं काय आहे, तिसरी गोष्ट आहे त्याच्यामध्ये काय आहे, तुमचं जे काही हे जे काही क्वेश्चन्स तुम्ही केलेले आहेत, हे जे काही सब्जेक्ट तुम्ही प्रिपरेशन केले आहे त्याची रिव्हिजन झाली पाहिजे. रिव्हिजन करताना तुम्ही हे जे काही इंटेन्सिव्ह प्रिलिम प्रॅक्टिस म्हणतो आपण, याच्यामध्ये ह्या चार गोष्टी झाल्या पाहिजे. एक तर टेस्ट वारंवार खूप साऱ्या, मी तर म्हणतो काय आहे की तुम्ही जेव्हा एखादी प्रिलिम देताय तर तुम्ही कमीत कमी तीस ते चाळीस क्वेश्चन पेपर तुम्ही सॉल्व्ह केलेले पाहिजे. मी किती म्हणतो इथं, चाळीस क्वेश्चन तुमचे सॉल्व्ह झालेले पाहिजे. म्हणजे एक टेस्ट सिरीज लावा, कोणतीही लावा, एक टेस्ट सिरीज लावा, त्याच्यानंतर एक टेस्ट सिरीज लावल्यानंतर तुम्ही बाकीचे जे काही क्लासेस आहेत त्याच्यावेळी टेस्ट सिरीज आणून चाळीस क्वेश्चन जर सॉल्व्ह केलेत आणि त्याचं जर ॲनालिसिस पाहून, ॲनालिसिस करून तुमचे जर क्वेश्चन कशामुळे चुकला, काय चुकला, कशी किती आता आणखी किती गरज आहे प्रॅक्टिस करायची, या जर गोष्टी गोष्टी केल्या ना तर तुमची प्रिलिम थांबत नाही. पी वाय क्यू जर आहे, हे जे पी वाय क्यू आहेत मित्रांनो, पी वाय क्यूचा खूप होल्ड आहे माझा त्याच्यावर. पी वाय क्यू जर व्यवस्थित ताकदीने करून ठेवलेत तर माझं म्हणणं की बाकीच्या गोष्टी करायची गरजही पडत नाही. तुम्हाला एक्झॅक्ट अंदाज लागतो की काय आहे, पुढच्या वर्षी काय विचारणार आहे. आयोगाच्या जो काही पेपर सेट करतो त्या व्यक्तीशी तुमची फ्रिक्वेन्सी मॅच झाली तर तुम्हाला आयोगाने काय क्वेश्चन बनवले, कशा पद्धतीचे बनवले, याच्यावर माझी सिरीज आहे, चालूच आहे. यूट्यूबला तुम्ही बघा, तुम्हाला ते क्वेश्चन कळतील की आयोग कुठं फिरवतो, कशा पद्धतीने फिरवतो, पी वाय क्यूला कशा पद्धतीने डील केलं पाहिजे, याच्यावर मी सिरीज बनवलेली आहे. बरेच सारे क्वेश्चन आणखी टाकेलच है ना, रील्स पण आहे त्याच्यावर, ते तुम्ही बघू शकता. आणि हे जे काही सब्जेक्ट आहेत या सब्जेक्टची तुम्हाला रिव्हिजनची खूप गरज आहे. जर तुम्ही याच्यावर रिव्हिजन दिली तरच तुमचा जो काही विषय आहे त्या विषयावर होल्ड येईल आणि तुमचा प्रिलिमचा जो काही रिझल्ट आहे तो रिझल्ट येईल. मग त्याच्यामुळे या पद्धतीने तुम्ही त्याला प्लॅनला एक्झिक्यूट करा, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे मेन्स. आता हा जो काही मेन्सचा आहे, मेन्समध्ये तुम्हाला आत्तापासून जर विचार केला तर सव्वीस डिसेंबर आहे ना, सव्वीस डिसेंबर दोन हजार सव्वीस. आजचा काय आहे, आत्ता आपल्याला ऑक्टोबरचा आहे, म्हणजे कमीत कमी तुम्हाला तेरा महिने मिळतात इथूनपासून. आणि या मेन्समध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फक्त दोन Optional करायचे आहेत, Optional नंबर वन आणि Optional नंबर दोन, हे दोनच Optional करायचं आहे. मित्रांनो, तुमचं आयुष्य बदलून टाकणारं ही मेन्स असणार आहे. कारण लक्षात ठेवा, या मेन्समध्ये दोनच Optional आहे. जी एस नाही, मराठी नाही, इंग्लिश नाही, G S one two three four काहीच नाही, एस ए नाही, काहीच नाही. फक्त आणि फक्त दोन Optional आहेत, Optional एक आणि Optional दोन, आणि त्याचा बी दोन दोन पाचाचा सिलेबस आहे. त्याच्या व्यतिरिक्त या मेन्समध्ये काहीच नाही. आणि याच्यापेक्षा सोपी क्लास वन पद मिळवण्यासाठी है ना, क्लास वन जे पद आहे हे मिळवण्याची याच्यापेक्षा सोपी पद्धत कोणतीच नाही आहे. एक याच्यापेक्षा सोपी एक्झाम कोणतीच नाही आहे. तुम्हाला शुअर सांगतो, हे दोन Optional केल्यानंतर तुमची पोस्ट राहते. आता ही जी मेन्स आहे या मेन्समध्ये काही सिलेक्टेड सब्जेक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये झुलॉजी आहे, बॉटनी आहे, ॲग्रिकल्चर आहे, है ना, ॲग्रिकल्चर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं जिओलॉजी आहे, इथं फॉरेस्ट्री आहे. हे एक फेमस सब्जेक्ट आहेत. कसे आहेत हे? खूप सारे फेमस सब्जेक्ट आहेत. यू पी एस सीचे मुलं पण हेच घेतात आणि राज्यसेवेमध्ये किंवा एम पी एस सीमध्ये पण बऱ्याच साऱ्या मुलांनी याच सिलेबसमधले हे दोन सब्जेक्ट घेतलेले आहेत. या दोन्हीपैकी कोणतंही, या सब्जेक्टमधलं कोणतंही दोनचं ऑप्शन, दोन ऑप्शन निवडा आणि तुम्ही ते Optional आता टाकलेले पण असतील. आता तुम्ही प्रिलिमच्या प्रिलिमचा जेव्हा फॉर्म येईल तेव्हा तुम्हाला ते दोन Optional टाकायचे आहेत. मग या यापैकी टाका, कारण हे जे Optional आहेत हे फेमस आहेत, याचं स्टडी मटेरियल उपलब्ध आहे, याचे क्लासेस उपलब्ध आहेत, याचं गायडन्स उपलब्ध राहतं आहे. बाकीचे जे सब्जेक्ट आहेत, टेक्निकल सब्जेक्ट आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग वगैरे, याचं सहसा जे काही मार्गदर्शन आहे, जे काही क्लासेस आहेत, त्याचं मटेरियल मटेरियल आहे ते उपलब्ध नसतं, पण याचं आहे. आणि हे सब्जेक्ट जनरल आहेत, कोणीही याची प्रिपरेशन करू शकतो आणि पोस्ट घेऊ मिळू शकतो. आता मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्ही आता अशा कंडिशनमध्ये आहात की तुम्हाला काही दिलं तर तुम्ही ते करू शकता. आता आता पहिल्यासारखं राहिलं नाही की काय आहे की मी हाच मला माझा हा इंटरेस्टिंग विषय आहे, मी असं करू शकतो नाही. इथं काय आहे, इथं एक पर्टिक्युलर गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो की काय आहे, इथं तुम्हाला पोस्ट मिळवण्यासाठी प्रिपरेशन करायची आहे, ना की तुमच्या इंटरेस्टसाठी. मला इंटरेस्ट वगैरे नाही, मला पोस्ट मिळून काही काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी सायन्सचे विद्या सायन्सचे कधी सब्जेक्ट केलेले नाहीत, त्यांना इथं येऊन सायन्स वाचायला लागतं आणि सायन्स सहज पैकीची पैकी मार्क्स पण घेतात ते त्याच्यामध्ये. अँथ्रोप नॉन बायोलॉजीवाले अँथ्रोपॉलॉजी घेतात, ज्यांचा सायन्सशी काही संबंध नाही तो अँथ्रोपॉलॉजी घेतो, है ना. मग हे मॅटर ठेवत नाही स्पर्धा परीक्षेमध्ये आल्यानंतर. स्पर्धा परीक्षेमध्ये काय, मला सर्वात जास्त मार्क्स कोण देतो, मग हे विषय आहेत. सर्वात जास्त त्याचं मटेरियल कुठं उपलब्ध आहे, याचं उपलब्ध आहे. मग त्याच्यामुळे काय आहे, तुम्ही याच्यावर फोकस करून तुम्ही काय केलं पाहिजे, हे जे विषय आहे यापैकी दोन विषय तुम्ही निवडून तुमच्या प्रिलिमच्या याच्यामध्ये टाकले पाहिजे. ठीक आहे, याच्यावर तुम्ही कमांड घेतली पाहिजे. आता हे जे काही विषय आहेत या विषयासंदर्भात रेझोनन्स I S जे आपली संस्था आहे या संस्थेमध्ये बॉटनी, झुलॉजी आहे, जिओलॉजी, फॉरेस्ट्री आहे, हे जे विषय आहेत हे विषय शिकवले जातात. याच्या संदर्भात तुम्हाला एकतर तुमचा याची टेस्ट सिरीज आहे, याचे कोर्सेस आहे, याचे मेंटरशिप आहे, है ना, मेंटरशिप आहे. या सर्व गोष्टी आपल्याला या विषयाबद्दल मिळून जातील. कुठं? आपल्या रेझोनन्स I एसमध्ये. त्याच्यामुळं काय आहे, आणि हे विषय करताना एक गोष्ट मी आवर्जून करून घेतो, ते म्हणजे काय आहे, ॲन्सर रायटिंग जो काही प्रोग्राम आहे आपला, याच्या माध्यमातून सर्व तुमचे जे काही आन्सर्स आहे, सर्व टॉपिक आम्ही क्लिअर करण्याचा प्रयत्न या दोन ऑप्शनलचा करत असतो. मग त्याच्यामुळं काय आहे, हे विषय खूप महत्त्वाचे आहेत, याच्यापैकी तुम्ही दोन हे करा. आणि हे विषय जर ताकदीने, याच्यामध्ये काय आहे तुम्ही बघितलं असेल की एका एका पेपरामध्ये तुम्हाला एकोणावीस एकोणावीस है ना, है ना, याच्यामध्ये एकोणावीस आन्सर्स लिहायचे आहेत, याच्यामध्ये एकोणावीस आन्सर लिहायचे, संपला विषय. याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये काहीच नाही आहे. मग अशा पद्धतीने जर प्रिपरेशन तुम्ही व्यवस्थित पद्धतीने केली, हे जर विषय निवडले व्यवस्थित पद्धतीने, तर काय आहे, तुमचं जे सिलेक्शन आहे ते सिलेक्शन सहज होऊन जाते. मग मेन्समध्ये तुम्हाला काय काय गोष्टी लक्षात ठेवावं लागेल, तर एक तुमचं आन्सर रायटिंग जो प्रोग्राम आहे, आन्सर रायटिंग प्रोग्राम, दुसरी गोष्ट आहे त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज, तिसरी गोष्ट आहे त्याची म्हणजे तुमचं ऑप्शनलचं रिव्हिजन, है ना, ऑप्शनलचं रिव्हिजन. ह्या तीन चार गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे मेन्समध्ये, है ना. एक Optional तुमचा कंप्लीट होणं पण गरजेचं आहे, त्याच्या संदर्भातलं जे काही लेक्चर सिरीज आहे, त्याचे जे काही कोर्सेस आहे, है ना, त्याचं जे काही स्टडी मटेरियल आहे, ह्या सर्व गोष्टीवर तुम्हाला काम करावं लागेल, है ना. आन्सर रायटिंगवर काम करावं लागेल, टेस्ट सिरीजवर काम करावं लागेल, तुमचं ऑप्शनलच्या रिव्हिजनवर काम करावं लागेल, तुम्हाला त्याचे लेक्चर्स असतील, कोर्सेस असतील, त्याचं स्टडी मटेरियल असेल, या सर्वावर तुम्हाला या फॉरेस्टच्या मेन्ससाठी तुम्हाला काम करावं लागेल. आणि हे जर का झालं तर तुमची जी काही नंतर रिझल्ट आहे तो तुमचा रिझल्टच राहतो, तुमची जी पोस्ट राहते, है ना. आणि असं म्हटलं जातं की दोन हजार सव्वीसमध्ये ए सी एफच्या बऱ्याच साऱ्या पोस्ट आहेत, आर एफ ओच्या तर आहेच आहेत, पण ए सी एफच्या पोस्ट पण तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहे. मग हा जो सर्व प्रोग्राम आहे, है ना, हा जो सर्व प्रोग्राम आहे या पद्धतीचा असणार आहे. आता आयोगाने जे शेड्यूल दिलेलं आहे ते शेड्यूल काय आहे हे तुम्हाला इथं मी समजून सांगतो. आता महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा संदर्भात हे शेड्यूल दिलेलं आहे, है ना, इथं दिलेलं आहे. यासाठी दोन पोस्ट आहे, एक आहे ए सी एफ, ही क्लास वनचं पोस्ट आहे, दुसरं आहे आर एफ ओ, ही क्लास टूची पोस्ट आहे. दोन्ही पोस्ट कशा आहेत, राजपत्रित आहेत, म्हणजे काय आहे, गॅझेटेड आहेत.
गॅझेटेड पोस्ट आहेत, त्याचा सही शिक्का स्वतःचा असतो, स्वतःचे त्याला अधिकार असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आता ही जी काही मुख्य परीक्षा आहे ही कोणत्या दिवसापासून चालू होते, कोणत्या दिवशी कोणते पेपर आहेत, कशा पद्धतीचे या सर्व गोष्टी आता मी इथं सांगतो. बघा, आयोगाने काय केलेलं आहे, मुख्य परीक्षेचे दिनांक दिलेले आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार सव्वीस शनिवार येतो मित्रांनो. कोणता आहे? शनिवार येतो. सकाळच्या सेशनमध्ये कोणते सब्जेक्ट आहेत आणि दुपारच्या सेशनमध्ये कोणते सब्जेक्ट आहे. सकाळच्या सेशनमध्ये बघितलं तर कृषी अभियांत्रिकी, रासायनिक अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, यांत्रिकी अभियांत्रिकी एवढे सब्जेक्ट सकाळच्या याच्यामध्ये आहेत. दुपारच्या याच्यामध्ये कृषी आहे, पशुसंवर्धन व पशुवैद्यकीय विज्ञान हे दुपारच्या सेशनमध्ये त्यांनी ठेवलेले आहेत. कोणत्या तारखेला? सव्वीस डिसेंबर दोन हजार सव्वीसला. सत्तावीस डिसेंबरला काय आहे? सत्तावीस डिसेंबरला रविवार येतो, त्याच्यामध्ये सकाळी याच्यामध्ये बॉटनी आहे आणि दुपारी कोण आहे? याच्यामध्ये झुलॉजी आपल्याला दुपारी पाहायला मिळतो. सत्तावीस नंतर अठ्ठावीस तारीख आहे, अठ्ठावीस सोमवार येतो, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार सव्वीस. सकाळी याच्यामध्ये मॅथ आहे आणि दुपारी याच्यामध्ये स्टॅट आहे, स्टॅटिस्टिक आहे. मग त्याच्यानंतर सत अठ्ठावीस नंतर एकोणतीस मंगळवार येतो, एकोणतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस. सकाळी याच्यामध्ये जिओलॉजी आहे आणि दुपारी याच्यामध्ये फॉरेस्ट्री आहे. त्याच्यानंतर तीस येतो, एकोणतीस नंतर तीस डिसेंबर दोन हजार सव्वीसमध्ये सकाळी याच्यामध्ये केमिस्ट्री आहे आणि दुपारी याच्यामध्ये फिजिक्स आहे. या पद्धतीने पूर्ण डिटेल्स शेड्यूल जे आहे ते आयोगाने इथं दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे मेन्स झाल्यानंतर एप्रिल दोन हजार सत्तावीसमध्ये तुमचा जो काही मेमोरेबल डे असणार आहे तो सत्ता एप्रिलमध्ये असणार आहे. दोन हजार सत्तावीसमध्ये तुमची रिझल्ट लागणार आहे, फायनल रिझल्ट लागणार आहे. मित्रांनो, ही जी एक्झाम आहे ही एक्झाम तीन टप्प्यामध्ये होते, है ना, एक लक्षात ठेवलं पाहिजे. बरेच सारे विद्यार्थ्यांना माहिती नसेल किंवा नसेल. ही एक्झाम तीन टप्प्यामध्ये होते. एक आहे प्रिलिम, दुसरी आहे त्याच्यामध्ये मेन्स, तिसरा आहे त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू. आता ही जी प्रिलिम आहे ही प्रिलिम एकूण चारशे मार्काची आहे, मेन्स ही चारशे मार्काची आहे, इंटरव्ह्यू हा पन्नास मार्काचा आहे. आता ही प्रिलिम क्वालिफाईंग म्हणजे स्क्रीनिंग टेस्ट आहे. प्रिलिम काय आहे? एक स्क्रीनिंग टेस्ट आहे, है ना, ही एक स्क्रीनिंग टेस्ट आहे. मेन्स तुम्हाला तुमचे मार्क्स हे पोस्टमध्ये काउंट होतात, है ना. मेन्सचे जे मार्क्स आहेत ते तुमचे पोस्टमध्ये काउंट होतात, म्हणजे तुमचं जी पोस्ट आहे ह्या मेन्सच्या मार्क्सवर डिपेंड राहील. प्रिलिम तुम्हाला क्वालिफाय करण्यासाठी की तुम्ही मेन्स देऊ शकता यासाठी प्रिलिम आहे. मेन्स कशासाठी आहे? मेन्स तुमचे जे मार्क्स आहेत म्हणजे मेन्सचे मार्क्स प्लस इंटरव्ह्यूचे जे पन्नास मार्क आहे म्हणजे साडेचारशे जे मार्क्स आहेत याच्यापैकी तुमचं काय असणार आहे? मेरिट असणार आहे. मेरिट कशावर ठरणार आहे? हे जे साडेचारशे मार्क्स आहेत याच्यावर तुमचं मेरिट ठरणार आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. ठीक आहे, या सर्व गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या. जे काही सव्वीसमध्ये प्रिपरेशन करणारे विद्यार्थी आहेत, जे काही मित्र आहेत माझे, त्या सर्वांना हे मला तुम्हाला सांगायचं होतं. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या शुभेच्छा देऊन तुम्हाला अस्वस्थ करण्याचा हा माझा एक प्रयत्न राहील, कारण लक्षात ठेवा, आयोगाने शेड्यूल दिलेलं आहे, तुम्ही स्वस्थ बसू शकत नाहीत. आता तुमचा टाईम आहे, तुम्ही आता धारधार पद्धतीने प्रिपरेशन केली पाहिजे. मी सर्वां तुमच्या सर्वांच्या प्रिपरेशनच्या काय म्हणतो त्याच्या तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा मार्गदर्शन लागेल तेव्हा तेव्हा मी उपलब्ध आहे. रेझोनन्स I S दोन हजार अठरापासून आतापर्यंत तुमच्यासाठीच काम करत आहे. खूप सारे ए सी एफ, खूप सारे आर एफ ओ आपण घडवलेले आहेत, त्याच्यामुळं तुमचं welcome always राहील. Thank you, धन्यवाद.